स्ट्रॉबेरीच्या शेतीमध्ये आहोत. एकूण 1100 रोपं लावलेली आहेत. या स्ट्रॉबेरीच्या शेताच्या बाजूलाच वांगी आहेत, वांगी, नंतर वटाणे, नंतर कांदे, नंतर मुळा, हे आपण सगळं पाहतो आहोत.
वांगी, वाटाणा, मुळा, सर्व लाव.
या एवढ्याशा शेतीमध्ये या शेतकऱ्यानं या अतिदुर्गम भागामध्ये स्ट्रॉबेरीची अतिशय छान शेती फुलवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यालाही असा नवीन काही प्रयोग करता येईल का? हे पहा, या शेताच्या अवतीभोवती आंब्याची, अशोकाची अशी वेगवेगळी झाडं पण लावलेली आहेत.
जामची झाड, जांभूळ, जांभूळ,
हां हां, जांभुळाचं झाड आहे. अजून
अजून आमच्या झाडांना निलगिरी आहे.
आंब्याचं झाड, जांभळाचं, निलगिरी आहे. हे किती एकर शेती आहे?
1 एकर आहे.
1 एकर शेतीमध्ये आपण पाहतोय ही स्ट्रॉबेरीची शेती. डाबमधले पहिले शेतकरी. अजून कोण कोण करतं हे शेती?
आहेत ना तिकडे वरती फार.
अजून किती बागा आहेत बरं डाबमध्ये?
डाबमध्ये जास्तीत जास्त 70 एक शेतकरी आहे.
पहा, एवढ्याशा खेडेगावामध्ये या सातपुड्याच्या पायथ्याशी डाब या गावामध्ये 70 आदिवासी बांधव शेतकरी स्ट्रॉबेरीची शेती पिकवत आहेत. नैसर्गिक शेती आहे, खतं नाहीत, फवारणी नाही आणि ज्याला आपण म्हणतो ओरिजिनल शेणखत, फक्त शेणखतावरती ते स्ट्रॉबेरीचं पीक पिकवतात.
शेणखत खाते, शेणखत बनवतात.
काय काय करावं लागतं याला? किती खर्च आला आतापर्यंत?
खर्च हा 11,000 रुपयामध्ये 1 लाख खर्च आला.
त्यांच्या माहितीनुसार 1 लाख रुपये खर्च आलेला आहे. विचार करा. आणि उत्पन्न किती येईल बरं?
उत्पन्न लगभग चांगली येऊन जाणार तरी 4 लाखपर्यंत जाणार.
वा, पहा, मेहनतीला फळ मिळणार आहे त्यांना. पर्यंत 1 लाख रुपये खर्च आला आणि उत्पन्न सरासरी 4 लाखापर्यंत येईल अशी त्यांची इच्छा आहे. त्याच्यात समाधानी आहेत का भाऊ तुम्ही?
हो, समाधानी.
वा वा, पहा त्यांचा चेहरा पहा, किती समाधानी आहेत.
आमच्या खर्च निघून जातात.
आमचा खर्च निघाला तरी भरपूर आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो,
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचं उत्पन्न असंच भरभरून येवो. वेगळ्या प्रकारचं शेती करताय तुम्ही इथे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ओला वटाणा आहे, नंतर मेथी आहे, नंतर मुळा आहे, नंतर कांदा आहे, नंतर वांगी आहेत आणि टमाटे आहेत आणि यानंतर ही ती शेती.
टमाटा.
धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण. शेतातला हा नवा प्रयोग पाहून मलाही शहरीकरणाचं हे सगळं अंगावरचं ओझं सोडून कुठेतरी शेतात आलं पाहिजे, पारंपरिक शेतीकडे आलं पाहिजे. पारंपरिक शेती म्हणण्यापेक्षा या शेतीतला नवा प्रयोग आहे, ठिबक केलेला आहे आणि छानपैकी ही स्ट्रॉबेरी पिकवलेली आहे. आणखी दुसऱ्या एका शेतात जाऊया, तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद. मी Dr. madhav kadam आपल्या सगळ्यांची रजा घेतो.